Drishyam सिनेमा बनवून त्याच्या निर्मात्यांनी चुकी केली की काय अशी म्हणायची वेळ आता आली आहे. कारण लोकांनी त्यातलं एंटरटेनमेंट मूल्य फाट्यावर मारून गुन्हे करून लपवण्याची पद्धत जास्त आत्मसात केलेली दिसते. दर दोन महिन्याच्या गॅपने एक अशी घटना किंवा हत्याकांड घडतंय जेव्हा त्या दृश्यम स्टाईल हत्या म्हणून न्यूजचे मथळे समोर येतात. आता पुण्यात तर एका शिक्षिकेच्या पतीने याहून मोठा कहर केलाय. चारित्र्याच्या संशयातून त्या नराधम पतीने शिक्षक पत्नीचा गळा आवळून खून केला. त्यानंतर पत्नीचा मृतदेह लोखंडी भट्टीत जाळून पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने राख नदीत टाकून दिली. दुसऱ्या दिवशी सकाळी लोखंडी भट्टी देखील नष्ट करून टाकली. म्हणजे ना रहेगा बास ना रहेगी बासुरी टाईप सगळे पुरावे नष्ट करून टाकले. पण या सगळ्यात एक धक्कादायक गोष्ट अशी की त्या पतीने पत्नीला संपवण्याआधी चार वेळा दृश्यम सिनेमा पाहिल्याचं कळतंय. आता शिवणे भागात घडलेले दृश्यम स्टाईल हत्याकांड काय आहे जाणून घेऊया. चला तर मग सुरू करू. अंजली समीर जाधव, वय वर्ष अडतीस वर्ष, राहणार श्री स्वामी समर्थ संकुल, एनडीए, वारजे रस्ता, शिवणे. अंजली एका खासगी शाळेवर शिक्षिका म्हणून नोकरी करत होती. तिचा पती समीर जाधव, वय वर्ष बेचाळीस. अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी अंजली ही वारजे परिसरातून बेपत्ता झाल्याची तक्रार आरोपी समीरने वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात दिली होती. त्या प्रकरणी पोलिसांसमोर कोणतेही धागेदोरे नव्हते. पोलिसांनी सखोल तपास करून खून प्रकरणाचा उलगडा केला तेव्हा त्यांना धक्काच बसला, कारण जो पती पत्नी हरवल्याची तक्रार दाखल करायला आला होता त्यानेच हे सगळं कांड घडवून आणलं होतं. परिमंडळ तीनचे पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी पत्रकार परिषदेत दिलेल्या माहितीनुसार आरोपी समीर हा फॅब्रिकेशनचे काम करतो. त्याला शिक्षक असलेल्या पत्नीचे कुणाशी तरी प्रेम प्रकरण सुरू असल्याचा संशय होता. त्यानेच व्हॉट्सअप चॅटिंगवरून पत्नीवर आरोप केले होते. या कारणावरून त्यांच्यात वादही झाले होते. त्यानंतर त्याने पत्नीचा खून करण्याचा कट रचला. समीरला काहीही करून पत्नीचा काटा काढायचा होता. त्यासाठी त्यानं पूर्वनियोजित तयारी केली होती. त्याने मुंबई बँगलोर बाह्यवळण मार्गावरील खेड शिवापूर परिसरातील गोगलवाडी फाटा शिंदेवाडी भागात एक गोडाऊन दरमहा अठरा हजार रुपये भाड्यानं घेतलं होतं. जसं अकोल्यात एका तरुणाची हत्या करण्यासाठी त्याच्याच मित्रांनी हॉटेल भाड्याने चालवायला घेतलं होतं, तसाच काहीसा प्रकार. मिळालेल्या माहितीनुसार समीर आणि अंजली या दोघांना दोन मुलं आहेत. दिवाळीच्या निमित्तानं ते त्यांच्या मूळ गावी गेले होते. सव्वीस ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजता समीर पत्नी अंजलीला घेऊन मोटारने फिरायला जाण्याच्या बहाण्याने बाहेर पडला होता. मरीआई घाटामध्ये दोघे फिरण्यासाठी गेले. तिथून परतत असताना शिंदेवाडी फाटा येथील एका हॉटेलमधून भेळ खायला घेतली. यानंतर दोघे गोडाऊनमध्ये आले. त्यावेळी रात्रीचे आठ वाजले होते. चटईवर बसून भेळ खात असताना समीरने अंजलीचा गळा दाबला. ती मेल्याची खात्री केली. समीर याने अगोदरच गोडाऊनमध्ये लाकडे आणून ठेवली होती. तसंच लोखंडी भट्टी तयार केली होती. अंजलीचा मृतदेह समीरने त्या भट्टीत टाकला. लाकडे भरून त्यावर पेट्रोल टाकून आग लावली. दहाच्या सुमारास अंजलीचा मृतदेह जळून खाक झाला. भट्टी थंड होईपर्यंत समीर तिथंच बसून होता.
पहाटेच्या वेळी त्याने अंजलीची राख जवळच्या नदीत फेकून दिली. भट्टीत वापरलेल्या विटा फोडून टाकल्या तर दुसऱ्या दिवशी तयार केलेली भट्टी स्क्रॅप करून टाकली. दरम्यान अंजलीचा खून करण्यापूर्वी समीरने चार वेळा Drishyam चित्रपट पाहिला होता. पोलिसांपासून बचाव करण्याची त्याने पुरेपूर खबरदारी घेतली होती. अंजलीची विल्हेवाट लावल्यानंतर दोन दिवसांनी समीर वारजे पोलीस ठाण्यात दाखल झाला. त्याने आपली पत्नी मैत्रिणीकडे जाते असं सांगून शिंदेवाडी इथून बेपत्ता झाल्याचं पोलिसांना सांगितलं. राजगड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हा प्रकार असल्यानं तो तिकडे वर्ग करण्यात आला होता. परंतु वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित कायंगडे यांना समीरच्या हालचाली संशयित वाटू लागल्या होत्या. त्यामुळे त्यांनी जरी तक्रार राजगडकडे गेलेली असली तरी तपास सुरू ठेवण्याचं ठरवलं होतं. दुसरीकडे समीर सतत पोलीस ठाण्यात येऊन पत्नीचा शोध कधी घेणार याची चौकशी करत होता. त्यानंतर कायंगडे आणि त्यांचं पथक कामाला लागलं. त्यांनी समीरच्या बाबत तांत्रिक विश्लेषण आणि सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली. तसंच त्याने दिलेल्या माहितीत विसंगती आढळून आली तर दोघे बाहेर पडतानाचं सीसीटीव्ही फुटेज देखील पोलिसांना मिळालं. याचवेळी पोलिसांना आणखी एक गोष्ट हाती लागली, ती म्हणजे समीरची मैत्रीण. मैत्रिणीला ताब्यात घेऊन पोलिसांनी दोघांना खाक्या दाखवला. त्यावेळी समीर याने आपणच पत्नीचा खून केल्याची कबुली दिली. चारित्र्याच्या संशयातून त्यानं पत्नीचा खून केल्याचं पोलिसांना सांगितलंय. मृतदेह जळताना कुणाला पत्ता लागणार नाही याची खबरदारी समीरने घेतली खरी, मात्र अखेर वारजे पोलिसांनी Drishyam स्टाईल मर्डर मिस्ट्रीचा पर्दाफाश केला. पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित कायंगडे, गुन्हे निरीक्षक प्रकाश धेडे, निलेश बडाख, उपनिरीक्षक संजय नरळे, नितीन गायकवाड, कर्मचारी गणेश करचे, सुनील मुठे, योगेश वाघ, शरद पोळ, शिरीष गावडे यांनी ही कामगिरी केली. सध्या आरोपी समीरला अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. मित्रांनो, सिनेमे पाहून इतिहास समजून घेणारे लोक जितके समाजात वाढताय त्यापेक्षा जास्त लोक सिनेमे पाहून गुन्हेगारीकडे वळताय. केजीएफ आणि मुळशी पॅटर्न सिनेमा येऊन गेल्यानंतर ड्रास्टिकली पुण्यातल्या गुन्हेगारीने उच्चांक गाठलाय. कुणी कितीही नाकारलं तरी गुन्हेगारीला मागच्या काही काळात जे ग्लॅमर प्राप्त झालंय, पोलिसांची खराब होत चाललेली इमेज, निष्क्रियता आणि राजकारणी पोलिसांवर दबाव टाकून गुन्हेगारांची करत असलेली बोळवण यातून हे सगळं घडतंय. तुमचं या घटनेबद्दल काय मत आहे? कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Kadak Rao चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.